तुला इंदाईने लुबाडलं वाटतंय.
हा ना राव, अरे गावात चाललो होतो, म्हातारीने सांगितलं दळण घेऊन ये.
कस काय रे? हा.
निघालो फास्टन, आली न गपकून इंदाची कोंबडी.
हा, आयला सकाळ मग काय मिली काय?
मेलेन काय,
काय पैसे पाणी घेतलं काय?
चावी काढून घेतली घेतली ना पाचशे रुपये. हे आता विचार की त्याला
मी होतो की पाचशे रुपये घेतले राव.
दीडशेची कोंबडीन पाचशे रुपये घेतलेला का?
सापडून ना म्हातारी कधी तावडीत.
तलंग होती का अंड्या वालती?
कायची बारकी कोंबडी होती आणि कायचं काय.
तर आधी कुडूक होती मग.
कुडूक होती वय. हा, आयला सकाळ लईच अवघड आहे मग. इंदाईला एखाद दिवस कचाट्यात आली ना तू, पाचशेचा हजारच वसूल कर गाड्या.
पाचशेचे पाचशे मिळाले तरी अरे इथं नेट पॅक राहिला असतं मग एक दोन महिन्याचा बागला असतं त्याच्यात.
अरे काय,
गेलो असतं गपकून निघाल, पण तिथे तिथे सरपंच तोडीत होती. काय करू मी आता?
आयला लई येडीला का मग कोंबडीच काय केलं त्या?
आता खाल्ली ना काय, लगेच कापली.
आयला आली एखाद दिवस कचाट्यात ना इंदाई, सुट्टी नको देऊ गाड्या तू एखाद दिवस तरी.
हा ना.
हा
हम्म गावात कुठं निघाला तू?
निघाला तो गावात काम होत.
लय उन्हातान्हात नाही हिंडावा.
चला म्हणलं सामान किराणा फिराणा आणावा जरा आता. तुला येतं ना खेळा?
हा खेळतो की मी.
नीट खेळ ना माझ पानं बघून.
ठीक आहे.
कस काय कचाड्यात सापडले आता?
अरे कोणाची आणली?
तुला माहित नाही माझा दुश्मन.
कोण रे?
ऐक ना,
अरे कोणाची काय आहे?
अरे अरे येताय काय इथे
चला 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 चला.
आता बघ पाचशे रुपये
वसूलच केला का तो पैसे आणि काय ते?
करणार थांब, कुठं जाऊ नका आता बघ गंमतच दाखवतो.
अरे सोडून देऊ काय?
ए राहून दे इंदाई.
बर बर ये लवकर ये.
तू इथं काय बसली?
काय झालं रे?
ती घासन ती कटोळान सगळं गिंडी गोल खाल्लंय आपलं इंदायच्या
कुणाच्या कुणाच्या गायनी?
इंदायच्या काय नाही.
चला आपण जाऊ तिच्याकडे लगेच.
बोलू ना पाटकुनी,
एवढ्या गाय गाई
पाटकन बोलू ना.
मग आपण तिच्याकडे बघूच आता, त्या गाईकडे बी, त्या इंदाईकडे बी.
तू यार त्या दळणाच्या नावात पाचशे रुपये गेलेले. मी तिथं काय पैसे थांबतो, बोलू ना बरं.
आपण भरपाई करू गायची बी, त्या कोंबडीची बी घेऊ भरपाई.
बोलू ना मी काय पैसे. हा.
देते तुम्हाला खायला चिरण.
बरं.
इथं कुणी पिशवी दापानली काय लांब दापणायची, तर मधीच घातली.
काय माहित कोणी.
ठेवू तिकडे नेऊन लांब मधी दपटिवली.
इंदाई इंदाई इंदाई, अहो तुमची गाय सुटली, घास हात आली तिकडे फार.
हा आओ
उठा उठा, चला घास खाल्ला आमचा, घास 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 खाल्लाय घास.
आता बांधलेली कवा सुटली काय त्याची?
उठ उठा लवकर चला.
नाही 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 बांधलेली एवढ्यात कुणी पोरांनी सोडली असल.
नाही ना, अशी कशी बांधली असती तुमची? नाही बांधता आली तर तुम्हाला बाजारला नेऊन त्याला बाजार आहे काष्टीचा. उठा आणि मग उठा लवकर.
एवढा घास खाल्ला का तुझा?
तुम्ही हसण्यावर नका घालू, लय घास खाल्ला.
हो
उठा, ऐकत नाही तर काय नाही तर. अहो, उठा, नाही तर मग मी मी बांधायला तिकडे घरी डायरेक्ट.
ने जा बाया, ने जा, जा घेऊन.
उठा जरा, घास खाल्लाय गायनी, पटकन चला. आणि
आता घास आहे का तुला तरी घास?
काय आहे ना ती?
आता आहे की सुट्टी तिला
अरे आवाज आहे नाही.
येईन ना.
हा गाळ पडले काय भांडा?
तू माझ्या म्हातारीला काय सुट्टी समजतो काय तू?
अरे तुझ्या म्हातारीचा आवाज निघून देईन का इंदाई?
मी आहे ना.
आता सुट्टी द्यायची नाही. तावडी तावडी सापडल्या आता, विशेष नाही काय.
याला विचार पाचशे रुपये घेतले होते का नाही?
पाचशेचा हजार वसूल कर.
पाचशे पाचशे भेटून दे.
हा
दोन महिन्याचं काय नेट वायाला गेलं असतं माझं. आली तो हा म्हातारी बघ पुढे घालून आणली की नाही.
आले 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 आले.
आले आले आले.
येऊन दे आता तिला.
बस आहे, कुठं चालला?
तू बघ ना आता.
अरे गाय दे बाबा तिची, इंदाईची गाय देऊन टाक.
तू काय बोललो फक्त खरंय खरंय मग.
बर बर.
जे पत नसला तिकडे काय करायचं ना.
कुठं घास खाल्लाय गायनी?
ए पप्प्या जबर बघून ये तू.
कुठं घास खाल्लाय? दाटून म्हणता काहीतरी सोडून दिली असन तुम्ही गाई ना.
कोणी आम्ही ना आम्ही काय डोक्यावर डोक्यावर पडलो काय?
हा नाटक करता तुम्ही, मग नाटक करतात. कुठं घास खाल्ला?
तिकडे गिन्नी गोल सगळं घासन फिसन खाऊन टाकलंय आमचं.
गायच्या पोटी तेथेच कुठे द्यावं इथं. बस करा, गायच्या पाया पडा आणि सोडून द्या.
मग काय करायचं ते काय हो पडलो पाय. हा आता काय
हा मग द्या सोडून गाय खाल्लाय.
बर्फाय बर्फाय घे, बर्फाय
हे आमचं नुकसान कोण भरून द्यायचं?
हा
कोंबडी येऊन बर्फाय घे.
कोण भरून द्यायचं?
इंदाई कशी बर्फाय घेतली
गाय खाल्लं ना मग ते
ही बघ
तशी बर्फाय घे
फटलं.
ही बघ खाल्लेलं आहे दिसलं का तुला?
घे घे बर्फाय घे.
हा हा खाल्लं खाल्लं.
पाचशेच्या जागे हजार रुपये.
खाय ना जाय ना मग तिच्या आत्म्याला नको खायला. सो सोडून दिल्यावर खाल्लं असन.
तसलं सांगू मला. आमचे नुकसान करू भरपाई करून दे. चल तू
बरं देते ना, सोडा गाय म्हणते देते खायला.
तू हात लावून दाखव.
लावणार गायला हात, माझी गाय आहे.
हा लाव. नाही तू कोंबड्या रातच्या चोरल्या तिथून पुढं तू असं बोलायला लागलं मी काय सोपा आहे काय? पैसे मला बाकीच माहित नाही.
बरं बरं चल.
हे नाही
पैसे पैसे काय कोंबड्या खायला पैसे पैसे दे माझ्या.
मग त्या दिवशी त्या दिवशी त्या दिवशी कसं काय पैसे घेतलं तू?
आणि मग मा मग माझ्या कोंबडीच माझ्या आत्मा गेलता, ती आत्महत्या केला, ती जाग्यावर गेली मरून. तसं खाल्लं का? खाल्लंय, मरलं नाही ना घास.
काय
मरला का?
तसलं सांगू तसलं सांगूच नको मला तू.
खाल्लाय. मग त्याने पोटावर खाल्लाय, अजिबात मारलेला नाही. तशीच कोंबडी मारलेली होती, जिवंत मारली म्हणून बादला.
कोणी मारले
तुम्ही मारली आणि कोणी मारली?
मग हे आमचं नुकसान कोण कर भरून द्यायचं?
जायला तर आपल्या आत्म्याला खाल्लं, ती गाय आहे मग चित्राबाई.
आमची काय सोडू तुमच्या वासात आणि त्याच्यात जमन का तुला?
मुद्दाम अन्याय करायचा असला सोडा.
मुद्दाम मग मी काय मुद्दाम केलं काय त्या दिवशी?
मग आता हे अन्यायच केलाय.
मी मुद्दाम केलं का त्या दिवशी कोंबडी गाडी खाली रस्तेवाली तुझी कोंबडी तिकडे खोराडे डांबून ठेवू की तू?
मग रस्ता एवढा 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 क्लिअर रस्ता आज सगळ्याच आहे, एकट्याच आहे का एवढं फास्ट चालायला आणि गा कोंबडी तुडवायला दमान जायचं.
मला नाही माहित. ए इकडे इकडे तू इकडे
अरे कायला ती इंदाई माझंच बांडू मांडू पुचकाट पाडीन बाबा.
तू इकडे इकडे ना तू.
त्याची काय ताकद आहे यायची? ते येणार सुद्धा नाही.
त्याची काय त्याला विचार त्याला विचार खरं काय?
तो जर आला ना तर एकच ठोका टाकणार त्याला, तो ना तू ऐकन त्यो.
अरे बा अरे
अरे आपलं
हा
मांदाताई तुझ्या पोराचं पुचकाट पाडलं
पाचशेच्या जागी हजार घे त्या गायचं, गाय
मला पैसे
इंदाई बांडू मांडू
मोठी आहे.
पाहिजे, बाकीच माहित नाही काय.
लागा.
घे हजार रुपये इंदा ऐकून जाऊन दे.
शून्य मिनिट चारां सुद्धा नाही भेटणार तर हजार रुपये काय तुला देऊ आता? कायच पैसे रे?
पाचशेच्या जागे पाचशे घे आपलं इंदा ऐकून.
हा
पैसाच नाही, रुपया नाही माझं, नाही भेटणार.
नाही भेटणार तुला, काय भेटणार नाही.
घे घे.
तू काय करायचं ते कर जा.
मी नेणार गाई,
अय, हजार एक रुपये तरी दी इंदाईला काय.
आणि हात लावून दाखव तुला. नाही कोंबड्या चोरल्या ना तिथून पुढं.
चोरटा मानणार, रस्त्यावर जाऊन देणार नाही, दोपटार
हा अरे दौंडी पिटेव दौंडी, मला काहीच घेणं देणं नाही. हा
ठोकणार मग जाग्यावर.
कोणाला?
कोंबड्या चोराय आल्या चोरटी.
तुला काय सांगून चोरी काय चोरणार करतो का? सांगून चोरी तर करतो काय?
पण मला कोंबड्या वरडले आवाज येतो ना, मी बाहेरच असते ना झोपलेले, काय कुठं जाईन?
कोंबड्या कोंबड्या वाढल्या आवडल्या तुम्ही. हे
चल फट, चल हाल.
हात लाव हात लावायचं नाही पैसे द्यायच्या आधी मगच.
पैसे पैसे काय करता रे येड्यावानी मग?
ती तुला तुला दाखिल मी मोबाईल मध्ये खाल्ल्याला गिरणी गोलन ती.
हा मग मग खाय ना जाय ना, मग कशी तर बाई खाल्ला असेल
मी म्हणतोय ना मग माय गुरं आणून सोडू का तो वावरात नाही त्यात जमत का तुला?
नाही जमायचं, लगेच बादला घ्यायचा काय?
आणि मग हे बी जमत नाही, मग काय करायचं? पैसे देते का तू बोल.
अरे म्हणता येई काय तू म्हणते ना तुझ्या पोराचं पुचकाट पाडलं पार इंदाईला का.
अजिबात नाही भेटणार. चल हाल. मग चित्राबाई खाल्ला असेल मग काय होतं खाल्लं म्हणून?
अरे बाबा मी म्हणते ना त्या पोराला भरून घे म्हणून सनी.
ए पप्प्या घरी निघायचं, इथं थांबायचं नाही तुम्ही.
हा घे भरून सरळ बस घे भरून.
अजिबात नाही रे, आपली गाय घ्यायची पप्प्यान. चल
तो हात लाव मग तुला सांगतो.
लाव रे पप्प्या गायला हात.
पप्प्या एका झापडीतच आउट करतो मी त्याला.
मला नाही काय हात, मी बी हाणणार.
लावतो दाखवतो.
म्हातारे दे अरे हजार रुपयाची गोष्ट, त्याचा एक वासरी घास खाल्लायला का.
अरे चेहरा नाही देणार,
दोन वाजता गिन्नी गोल खाल्लंय माझं, बाकीच माहित नाही.
खाऊ दे ना मग. चित्राबाईने खाल्लंय मग चित्राबाई.
हजार रुपये दे त्याचा शेरडा उपाशी, हजाराने काय व्हायची त्याचा घास सगळं पारवा शेज बसलं ना पार आता.
जाऊन द्या काष्टीच बाजारला जाऊन द्या, काय नाही.
हा हा बाजाराला नेणार, बस गप. बाजाराला नेतोय
देत नसतो तुला, काय करायचं तिकडं.
मी, नेणार.
तुला काय वाटलं मला
चल हो बाजारा, काय आला वर
अरे तू हानचिन बिनचिन ह्याला नको नको बाबा, काय यासाठी पाचशे रुपयासाठी मोकार
मग हाणणार मग.
आल्यापासून तू काय चाकू दाखवते माहिती काय हाणायची?
हा हा हाणणार. मग माझी गाय इथं बांधून टाकली, कोंबडीला कोंबडी मारून टाकली आणि म्हणतो भरपाई.
ते मांदायला डेंजर आहे बाबा, कवळण देईन तुला दररोज शिवे हाणली म्हणजे माझ्या पोराला.
हा का मग कशाबद्दल काय संबंध आहे? चल हो बाजूला.
हो बाजूला फरसर तिकडे, हो तिकडे.
अरे नको हाणू बाबा, नको हाणू हाणू इंदाई.
सोड माझी गाई. हा
अरे काय आला पाचशे रुपयासाठी बा ती पाचशे त्याच.
शाने शाने फास्ट गाडी आणली, कोंबडी मारली, बर्फाया म्हणतो कशाला घेतला? आणि मग ह्याला गाडी हाणायचं आहे का काही लायसन आहे का याला?
हा
रस्त्यावर ह्यो- याच्या हातापायाला लागला असतं तर.
मग खरंय खरंय राव, आपलंच गाबड गायबानं दिसतंय आणि काय तर
हा आणि
जाऊन दे.
मग काय.
ए, नितीन, सोड सोड काय, जाऊन दे.
मग कशाला ठेवलं माझं पातला घ्यायला?
तूच लय येडायस, तुला गाडी जमाने हाणता येत नव्हती का?
हो ए जा बाबा, तू गाय घेऊन जा.
हा दळणार लावला, गाडी फास्ट नेली, ते इंदाची कोंबडी मारली तर मारली, दुसरीकडे जर
मला काय
खरंय खरंय, आपलंच गाबड फास्ट असत.
गेला असता तर हा तिकडे कुठं धडकला असता तर मग ते इंदानी बरं घेतली तीच
ए हे पप्प्या
सोड
बरोबर आहे ना?
ही घे गाय
गाई,
हा
हा सोड, चल गाय नेऊन बांध माझी.
म्हाताऱ्या माणसाला लुबाडतो तू.
काय बांधू बी तिकडे तशीच राहू दे की गोडीत सांगावं मग.
हा मग
तुझी गाडी जमानी नसती, त्या इंदाची नाही चुकी,
हा
आले की दमात घेते नसते. त्या दिवशी मी म्हणतोय माझ्याकडून चुकून गेली तर तू ऐकलं कुठं?
हा चुकून गेली मग नेर हाणायची गाडी अशी असते काय गाडी हाणायची?
तर तुझी तुझी गाडी जमानी नसती, इंदाची नाही चुकी.
रस्ता सावता जाणार का?
ते तर जगून बाबा.
बांध नेऊन पाप्या.
मला
अरे घरी नी तिथं नाही मायानी.
मला आडवं यायचं नाही परत.
हा बर
जा तू टाक जायचं, आमच्या पाशी यायचं नाही परत.
बर.
आ, तू काय बोलतो? तू काय लगेच पलटी आणलं तिच्या बाजूने.
मग बराबर आहे, तू गाडी तेवढी पिटाळी तू. ओय!
चल खेळायला परत जाऊन मरू दे.
तरी झालं काच भांडण जरा गावता.
मग
शिस्तीत गाडी चालवा, सांगितलेलं राग नका धरू.
ह्याला खवळ बरं थोडं हे बी तसलाच आहे.
हा ते हा ते तो माझ्याच हातात आहे, त्याला खावळायचं.
बरोबर आहे,
तर आजचं भांडण मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं?
हा.
प्रत्येकाला प्रत्येकाची गरज असते, त्यामुळे कुणीही कोणासंग वाद घालू नका, एकमेकाच्या अडचणी समजून घ्या.
आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.